हाय हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. चहा झाला का सगळ्यांचा? मी तर आत्ताच चहा घेतला. कसे आहात सगळे? तर आज परत एकदा आपला नवीन व्लॉग चालू झाला आहे. आत्ता देवाला आरती उदबत्ती लावली, तुळशीला दिवा लावला. आता संध्याकाळच्या जेवणाकडे वळायचं. तुम्ही देवाला आत्ता दिवा लावला. बऱ्याच दिवसांनी मी आज वर आले आमच्या गॅलरीत. पाणी सांडले कसलं. आमच्या टेरिसवर आली मी. इकडून तुम्हाला मी बॅकसाईड दाखवते. एवढा सगळा पसार पडलाय आमच्या टेरिसवर. काढणार कधी? माझी गाडी. तसं शतपावली करायला चांगलं आहे आपलं, फेऱ्या मारायला. रोज व्लॉगमध्ये काय दाखवायचं, म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आता चालू आहे माझा स्वयंपाक. तांदूळ. तर आपण SM vlogs हे पण नवीन चॅनल चालू केलं यूट्यूबला, पण त्याला काही चांगला रिस्पॉन्स मिळेना. परत जुनं आहे तेच अकाउंट नव्याने चालू केले. नवीन म्हणजे आहे त्यावरच व्हिडिओ मी पोस्ट करायला चालू केले. तर तुमचा सपोर्ट तर मला आहेच. थोडंसं एडिटिंग मिस्टेक होतं आहे, एवढं काही जमत नाही, एवढं तुम्ही समजून घ्या.
व्हिडिओ बनवायला वेळ मिळेना झालाय, इतकं बिझी शेड्यूल झालं.
एसटीची भाडेवाढ झाल्यानंतर कोल्हापूरकरांना पुन्हा एकदा भाडेवाढीला सामोरं जावं लागणार आहे. कोल्हापूरकरांना आता रिक्षा भाडेवाढीला सामोरं जावं लागेल. येत्या आठवड्यापासून रिक्षाचा प्रवास 5 रुपयांनी महागण्याची शक्यता आहे. रिक्षाच्या वाढत्या दरामुळे भाडेवाढ मान्यता भाडेवाढ झाल्यानंतर कोल्हापूरचे भूपेंद्र कापडीवाल भाडेवाढ करताना प्रवासी
आता लावलाय कुकर, आता करणार मेथीची भाजी आणि आमटी भरपूर शिल्लक आहे.
नागरिकांवर नाराजी.
वेस्ट जेवण काही करायचं नाही, त्यामुळं आमटी शिल्लक असताना मी दुसरी आमटी करणार नाही. आता फक्त मेथीची भाजी आणि भाकरी, भात तर आता मी लावलायच, एवढंच करून घेणार आहे.
दुसरीकडे कोल्हापूर विभागातील ऊस गाळप आता अंतिम टप्प्यात आलाय. विभागात आतापर्यंत 1,51,29,842 टन ऊसाचं गाळप झालंय, तर अजूनही 57 लाख शिल्लक आहे.
तस्वीर तेरा रूप रंग है,
उर्वरित ऊसाचं गाळप मार्च होईल असा अंदाज साखर संचालक कार्यालयाकडून व्यक्त करण्यात आलाय.
जिंदगी हर कदम कहीं.
महाराष्ट्रात 15 नोव्हेंबरपासून ऊसाचा गाळप हंगाम सुरू झाला होता.
तर व्हिडिओ आवडत असतील, आवडतातच, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.
यानंतर अजून एक महत्त्वाची बातमी आहे.
Hello friends, मी सुजाता. तर आपला मिरजेतला उरूस आता संपलेला आहे, तरी पण बऱ्याच जणांचे अजून कमेंट, अजून DM येतात की स्टॉल आहे कुठं. तर उरुसापुरता मर्यादित होता मिरजमध्ये स्टॉल. आता मिरजेतला स्टॉल आपला काढलेला आहे. जोपर्यंत होता तोपर्यंत मिरजेतल्या लोकांनी म्हणा किंवा आसपासचे जे बाजूचे होते सांगलीचे, काही काही जण तर बाहेरून आलेले खास स्प्रिंग पोटॅटो खायला आणि भेटायला. पुण्यावरून कोण आलेलं, कोण कडेगाववरून आलेलं, कोण एरडोलीवरून आलेलं, बऱ्याच जण आलेली. माझ्या काही एवढं लक्षात नावं सांगत होती, पण गर्दी खूप असल्यामुळं मला सगळ्यांशी बोलता आलं नाही. आणि काही जणांनी जाऊन परत मेसेज केले की क्वालिटी खूप छान आहे. तर तुमचं सगळ्यांचं असंच प्रेम राहू दे आणि मला इतका छान प्रतिसाद दिल्याबद्दल तुम्हाला असेल मी तिथला व्हिडिओ बनवत जाईन आणि तुमच्याशी शेअर करत जाईन. त्यावेळेला तुम्ही जसा मिरजेत सपोर्ट केला, इस्लामपूरमध्ये सपोर्ट केला, तसाच मला पुढं जिथे यात्रा असेल किंवा उरूस असेल तिथे पण सपोर्ट करा. तर येत्या 20 तारखेला 20/2/2025पासून कुपवाडमध्ये आपला परत एकदा स्टॉल लागतोय, दही धपाटे आणि स्प्रिंग पोटॅटो. तर दही धपाटे बऱ्याच जणांना आवडल्या आणि डिमांडसाठी एवढ्या लोकांचे डिमांड आलेत की दही धपाटे परत आम्हाला खायला मिळणार नाहीत, इतकी छान क्वालिटी मिळणार नाही. आणि प्लीज तुम्ही दही धपाटे कुपवाडमध्ये लावा. तर तुमच्या आग्रहास्तव मी दही धपाटे लावते कुपवाडमध्ये. तर टेस्ट करायला या, दही धपाटे आणि स्प्रिंग पोटॅटो दोन्ही खायला या. तर कायमचा स्टॉल लावायला जागा अजून आपल्याला मिळालेली नाही. जरी जागा मिळाली तर त्याचं टायमिंग आणि आमचं टायमिंग जुळत नाही, का तर आम्ही दोघंही जॉब करतो. जॉब करून आपला हा बिझनेस आम्ही सांभाळतो. तर बिझनेसचं टायमिंग 4 नंतरचं आहे संध्याकाळचं, पण 4 नंतर मलाच घरी यायला 6 वाजतात. तिथून पुढं फ्रेश होऊन परत स्टॉलवर जायला संध्याकाळी 6:30, 7 वाजतात. तेवढं कस्टमर म्हणावं तसं होत नाही. त्यामुळं शक्यतो कायमचा स्टॉल लावायचा अजून विचार केलेला नाही. जरी भविष्यकाळात झाला, जागा चांगली मिळाली तर नक्की लावणार. आणि आता कुपवाडमध्ये आपला स्टॉल लावणार आहे. त्या स्टॉलला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. जागा अजून शोधतोय, जर कोण असतील तर मला सांगा, कुपवाडमध्ये जागा देणारे. बऱ्याच ठिकाणी शोधून आलो आहे. एक दोघं तिघं म्हटलेत आम्ही देतो, पण अजून काही मिळालेली नाही. जर मिळाली तर खूप चांगलं होईल. आणि तुमच्या कोण ओळखीचे असतील तर त्यांनी पण प्लीज मला कमेंट करून सांगा की आम्ही कुपवाडचे आहेत आणि ताई आम्हाला तुम्ही भेटा किंवा तुमचा नंबर मला द्या, त्या नंबरवर मी कॉन्टॅक्ट करेन. पण की असाच नंबर द्या की तुम्ही खरोखरच कुपवाडचे असाल आणि तुम्ही खरंच मदत कराल. की एवढे नंबर यायला लागतात की मीच कन्फ्यूज होते नेमका कॉल करायचा कोणाला. त्यामुळं जे त्या एरियात असतील किंवा खरंच तुमच्याकडे जागा असेल की बाबा भाडेतत्वावर आम्ही त्या जागेचं काय असेल ते रेंट देणार आणि त्या बदल्यातच आम्हाला जागा मिळणार आहे. तर प्लीज सहकार्य करा कुपवाडमधल्या लोकांनी आणि मिरजेतल्या लोकांनी. उरसाला इतका छान प्रतिसाद दिला त्याबद्दल thank you. आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you, bye. कसं झालं माहिती आहे का, रीलपेक्षा व्लॉगच जास्त व्हायरल व्हायला लागले. आता असं वाटायला रीलवरनं मन हळूहळू कमी व्हायला लागले. आणि रील पण आता तुम्ही बघायला लागलाय, पहिला जास्त पोस्ट व्हायच्या, दिवसाला 5 ते 6 रील माझ्या पोस्ट व्हायच्या. आता एखाद दुसरी रील पोस्ट व्हायला लागल्या. आणि खरंच आता असं वाटायला लागले की स्वतःच्या आवाजातलेच व्हिडिओ जास्त व्हायरल व्हायला लागल्यात. त्यामुळं माझ्याच आवाजातले करा, व्लॉग बनवायला लागले. व्लॉग पण बघा, व्हिडिओ पण बघा आणि रील एखाद दुसरी पोस्ट करते ते पण बघा.